जीएसटीची अंमलबजावणी व्हायला काही तास उरलेले आहेत आणि असं असताना संपूर्ण भारतामध्ये सोने खरेदी करण्यासाठी लोक आता बाहेर पडलेले आहेत आणि प्रत्येक शहरामध्ये अशा पद्धतीनं सोने खरेदी करण्यासाठी लोक गडबड करत आहेत. खरं तर सोन्यावर सुद्धा जीएसटी वाढलेला आहे, त्यामुळे थोडे पैसे आपले वाचावेत यासाठी सोन्याची खरेदी हे एक उत्तम पर्याय लोकांच्या मते आहे. त्यामुळं कोल्हापुरातले बहुतांश जी सोन्याची दुकानं आहेत या दुकानांमध्ये अशा पद्धतीची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. ग्राहक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणं बोलणार आहोत की जीएसटीच्या पार्श्वभूमीवरती आज सकाळी या दुकानात आले, त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे? तुम्ही जीएसटीमुळे हे सोनं घेण्यासाठी आलात की काय?
हो, जी एस टीमुळेच आलेले. ह्याच्यामध्ये आपल्याला पुढे बेनिफिट होतील, म्हणजे सेविंग्स होते. या सेविंग्समध्ये आपलं घरचं भागते, म्हणून आम्ही जेवढं मिनिमम ते शंभर रुपये असू दे, त्याच्यातलं आपल्याला फायदा होते असं म्हणून आम्ही आज जी एस टीच्या फायद्यासाठी घ्यायलासाठी आम्ही या दुकानात आज परचेस करायला आलेले आहे.
जीएसटीची चर्चा अनेक दिवस आहे, अनेक महिने आहे, उद्यापासून जीएसटी लागू होत आहे. सोनं घेण्याचा निर्णय तुम्ही दोघांनी कधी घेतला आणि सोनंच का घ्यावंसं वाटलं?
हां, सोन्यामध्ये कसं आहे, आता वन पॉईंट एट पर्सेंट आपल्याला सेविंग्स होणार होता. त्याच्यात ते एक शंभर रुपयाच्या मागं आपल्याला दोन रुपये वाचत होता. दहा आम्ही एक लाख रुपयाचा आज परचेस केलेले आहे, त्याच्यामध्ये आम्हाला अठराशे रुपये वाचलेले आहे.
या दुकानाचे मालक आपल्यासोबत आहेत भरतभाई ओसवाल, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. भरतभाई, कशी गर्दी आहे आणि काय सांगाल?
जवळजवळ आता दोन तीन दिवस झाले, ग्राहक खूपच म्हणजे जवळजवळ दहा ग्रॅमला पाचशे ते साडेपाचशे रुपयाचा फायदा आज ग्राहकाला होतो. त्यामुळे दोन तीन दिवसापासून छान गर्दी आहे आणि अशीच गर्दी का संध्याकाळपर्यंत राहील असं वाटतं. आणि त्याच्यानंतर ठीक आहे, आज one point two percent VAT होता, तो आज तीन टक्के झाल्यामुळं तो ग्राहकाला निश्चितच त्याचा फायदा व्हायला लागलेला आहे. त्यामुळं ग्राहक चांगल्या याच्यात खरेदीसाठी येत आहे.
जीएसटीच्या पार्श्वभूमीवर भलेही जो काही टॅक्स लागेल, ज्या पैशातून उद्या जो आपल्याला अधिकचा पैसा द्यावा लागेल तो जरी वाचला तरी ते आपलेच पैसे आहेत असं समजून लोक आता सोने खरेदी करण्यासाठी गडबड करतायत. कॅमेरामॅन निलेशसह मी रणजित माजगावकर, ABP MAJHA, कोल्हापूर.